Shri swami samarth. नमस्कार. स्वामी भक्तीच्या या पावन आध्यात्मिक प्रवासात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपलं घर म्हणजे केवळ चार भिंतींचा आणि छतांचा एक संरक्षक चौकट नाही. घर म्हणजे प्रेम, ऊर्जा, शांतता आणि सौख्याचं एक केंद्र आहे. पण या घरात असलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये, अगदी छोट्या घटकात सुद्धा एक अदृश्य ऊर्जा असते, जी आपल्याला जाणवते, अनुभवते आणि आपल्या आयुष्यावर खोल परिणाम घडवते. वास्तुशास्त्र सांगतं, घरात असलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारच्या ऊर्जा असतात. ज्या वस्तू आपल्या योग्य दिशेत, योग्य ठिकाणी ठेवलेल्या असतात, त्या आपल्या जीवनात सौख्य, समाधान, यश आणि समृद्धी घेऊन येतात. पण जर याच वस्तू चुकीच्या ठिकाणी असतील तर त्या घरात वाद, मानसिक अशांती, आर्थिक अडचणी आणि दरिद्रतेचे बीज पेरू शकतात. हे फक्त प्राचीन शास्त्र नव्हे, तर आजचं आधुनिक विज्ञान देखील मान्य करतं. प्रत्येक वस्तू विशिष्ट ऊर्जा, तरंग प्रसारित करत असतं आणि अशाच महत्त्वाच्या पण बहुतेक वेळा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या वस्तूंपैकी एक म्हणजे घड्याळ. होय, घरातील भिंतीवर लटकवलेलं ते घड्याळ जे आपल्याला वेळेचं, काळाचं आणि नशिबाचं एक सूचक असतं, जे आपल्या वेळेचं, काळाचं आणि नशिबाचं सूचक आहे, जे गेलेल्या क्षणांची साक्षीदार आहे आणि येणाऱ्या भविष्याचा संकेत देतं. मित्रांनो, वेळच आपल्याला यश, अपयश, आनंद, दुःख, संधी आणि परीक्षा देतं. वेळ कोणाच्याही हातात नसतो, पण योग्य वेळ, ज्ञान आणि थोडा शहाणपण वापरून आपण आपल्या वेळेला आपल्यासाठी अनुकूल बनवू शकतो. आज आपण जाणून घेणार आहोत की घड्याळ कोणत्या दिशेला लावावं, कोणत्या प्रकारचं घड्याळ हे वास्तूनुसार शुभ मानलं जातं, कॅलेंडर कुठे लावल्यामुळे आयुष्यात प्रगतीचा मार्ग मोकळा होतो आणि कोणत्या चुका आपल्या चांगल्या वेळेचं चक्र थांबवतात. हे सर्व मुद्दे आपण एकदम सहज भाषेत पण अत्यंत प्रभावी आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जाणून घेणार आहोत. कारण आयुष्यातील यश हे मोठ्या गोष्टींवर नाही, तर अशा लहान पण प्रभावशाली तत्वांवर आधारित असतं, ज्या आपल्या घरात, आपल्या अवतीभोवती रोज आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. या माहितीचा केवळ तुमच्या घराच्या सौंदर्यावर नाही, तर तुमच्या नशिबावरही प्रभाव पडेल याची मी खात्री देते.
जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आपल्यासारख्या श्रद्धावान आणि जागृत प्रेक्षकांसाठी आम्ही दररोज घेऊन येतो अध्यात्म, वास्तुशास्त्र, संस्कृती आणि जीवनशैली सुधारण्यासाठी मार्गदर्शक माहिती. चला तर मग सुरुवात करूया या कालचक्र बदलणाऱ्या अत्यंत अद्भुत माहितीच्या प्रवासाला. चला तर मग ही मौल्यवान माहिती आपण एका मनोहर कथारूपातून उलगडून पाहूया. एकेकाळी कोल्हापूर जिल्ह्याच्या एका लहानशा गावात विठ्ठलनगरमध्ये राहणारा होता एक माणूस, नामदेव. एक साधा गृहस्थ, वय अंदाजे पंचेचाळीस, अंगकाठी मध्यम, चेहरा कष्टानं रापलेला, पिढ्यानपिढ्या शेती करणाऱ्या कुटुंबातून आलेला. पण शेतीत फारसं काही उरलं नव्हतं. त्याच्या घरात पत्नी गौरी, दोन मुलं ओमकार आणि तन्वी आणि एक वृद्ध सासरे रामचंद्र असा हा त्यांचा परिवार होता. नामदेव सतत म्हणायचा, कसं आहे माहिती आहे, माझा काळच वाईट चाललाय. जे करतो ते बिघडतंय, काही सुचत नाही, काही जमत नाही. पैसा, शांती, समाधान काही उरलं नाही. त्याचं घर पाहिलं की सगळं जाणवत होतं. भिंतींवर पुटपुटलेला रंग, दरवाजावर पाच वेळा सुताराने ठोकळलेले खिळे आणि खोलीत लटकलेली एक जुनी बंद पडलेली घड्याळ, जिच्या काट्यांनी कधीच चालणं थांबवलं नव्हतं. गौरी दररोज देवासमोर रांगोळी काढायची, पण त्याच कक्षेत तिचं एक जुनं कॅलेंडर होतं, गेल्या वर्षीचं. तिचा काळ उलटून गेला होता, पण भिंतीवर तो कॅलेंडर अजूनही तिथेच होता. एक दिवस नामदेवाच्या गावात एक साधू आले. त्याचा चेहरा तेजस्वी होता, डोळ्यात गूढ चमक होती. तो गावातल्या वडाच्या झाडाखाली बसून प्रवचन करत होता. वेळ कधीच वाईट नसते, वाईट असतो तो त्याचा उपयोग करणारा माणूस. घरात वेळ अडलेला असेल तर माणसाचं नशीबही अडतं. नामदेवाला ही ओळ ऐकून काहीतरी चटका लागल्यासारखं वाटलं. त्यानं घड्याळाची आठवण केली आणि त्या बंद पडलेल्या कॅलेंडरची सुद्धा. तो साधू नामदेवाकडे पाहून हसला आणि म्हणाला, तू म्हणतोस ना तुझा काळ वाईट आहे, पण वाईट काळ तुझ्या भिंतीवर झोपलाय रे, जरा त्याला हलव पाहू. नामदेव त्याच क्षणी साधूला घरी घेऊन गेला. साधूनं घरातला एक एक कोना बघितला. देवघर पूर्वेला नव्हतं तर पश्चिमेकडे होतं. कॅलेंडर उत्तर दिशेला लावलं होतं आणि ती जुनी बंद पडलेली घड्याळ दक्षिण दिशेला, प्रवेशद्वाराच्या अगदी वर. साधू म्हणाला, हे पहा नामदेवा, जेव्हा वेळेला तू दरवाजावर बंद करून टांगतोस, तेव्हा काळही तुझ्या आयुष्यात घुसायला घाबरतो. दक्षिण दिशा ही यमाची, तिथे वेळ थांबतो. स्वतःच आपल्या यशाला दरवाजात थांबवलंस. गौरीनं ओवाळून साधूचं आभार मानलं. साधू पुढे म्हणाले, काळ म्हणजे आठवण, आज म्हणजे कृती आणि उद्या म्हणजे शक्यता. पण जर तुझं भिंतीवरचं कॅलेंडर हे मागचं असेल तर तुझं आयुष्यही मागे अडकून बसलेलं असतं. त्या रात्री नामदेव आणि गौरीनं घरात पहिल्यांदाच वास्तुशास्त्राचं महत्त्व जाणलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नामदेव गावातल्या किराणा दुकानातून एक गोल अंडाकृती घड्याळ आणलं. शुभ्र रंगाचं, स्वच्छ आणि शांत टिकटिक करणारं. ते त्यांनी उगम दिशा म्हणजेच पूर्वेकडे लावलं, जिथे सूर्य उगवतो आणि जीवन सुरू होतं. जुनी बंद पडलेली घड्याळ त्यांनी नदीकाठी नेऊन एका गरजू माणसाला दान दिली. कॅलेंडर देखील नवीन आणलं. हे त्यांनी दक्षिण पूर्व कोनात लावलं, जिथे ऊर्जा सक्रिय राहते. देवघर पूर्वेला हलवलं. एका आठवड्याच्या आत घरात एक वेगळीच हवा जाणवू लागली. ओमकार अभ्यासात लक्ष देऊ लागला. तन्वी, जिचं आरोग्य नेहमी नाजूक होतं, तिच्या चेहऱ्यावर चकाकी आली. आणि सर्वात महत्त्वाचं, नामदेवच्या शेतात वर्षानंतर पहिल्यांदा चांगलं पीक आलं. गौरीनं एका संध्याकाळी पापड लाटतानाच नम्रपणे विचारलं, हे सगळं फक्त घड्याळ आणि कॅलेंडरमुळे झालं असं वाटतं का? नामदेव म्हणाला, नाही ग गौरी, हे झालं वेळेच्या आदराने, वेळेला योग्य ठिकाणी स्थान दिल्यामुळे. आधी आपण वेळेला धूळ खात सोडलं होतं, आता आपण त्याला आपल्या घराचा भाग केलं. महिन्याभरानं साधू पुन्हा गावात आले. नामदेव त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहिला. बाबा, आता खरंच जाणवतंय की वेळ स्वतःला दाखवत नाही, पण तो आपली वाट बघत असतो. आपणच त्याला ओळखायला शिकलं पाहिजे. साधू हसले आणि त्यांच्या डोळ्यात समाधान दिसत होतं. नामदेवा, लक्षात ठेव, जेव्हा घड्याळ चालतं तेव्हा काळ चालतो. जेव्हा वेळ पुढे सरकतो तेव्हा नशीब बदलतं. आजही विठ्ठलनगरमध्ये नामदेवाचं घर सर्वात प्रसन्न वाटतं. त्याच्या घरात लटकलेलं घड्याळ वेळ सांगत असतं, पण त्याच्याबरोबर आयुष्याला नवा सूरही देत असतं. त्या घड्याळाचं टिकटिक ही नुसती यंत्राची ध्वनी नाही, तर त्या घरातील जीवनचक्राची काल आहे. ज्यांना वेळ न मानता नशिबावर दोष ठेवायचा असतो, त्यांच्यासाठी ही गोष्ट एक आरसा ठरू शकते. वेळेला योग्य स्थान द्या, काळाचं स्वागत करा, मागच्या तारखा विसरा आणि भविष्यातल्या संधीचा दार उघडा.
या कथेतून आज आपल्याला समजलं की छोट्या गोष्टीतही मोठं तत्वज्ञान दडलेलं असतं. जसं की घड्याळ आणि कॅलेंडर ही फक्त भिंतीवर लटकणारी वस्तू नाहीत, ती आपल्या भाग्याची दिशा दाखवणारी सूचक चिन्ह आहेत. मित्रांनो, आता आपण घड्याळाचा प्रकार आणि त्याचं वास्तूमधील महत्त्व जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात वेळ दाखवणाऱ्या घड्याळाला आपण केवळ एक यंत्र मानतो, पण वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर घड्याळ ही फक्त वेळ दाखवणारी वस्तू नसून ती आपल्या जीवनातील ऊर्जा आणि कालचक्राचं प्रतीक असतं. वास्तुशास्त्रानुसार घड्याळाचा आकार हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. सर्वात शुभ आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घड्याळ म्हणजे गोल किंवा अंडाकृती आकाराचे घड्याळ. या प्रकाराच्या घड्याळाचा आकार पृथ्वीच्या आकाराशी सुसंगत असतो. सतत फिरणारा, गतिमान आणि जीवनाच्या अनंत प्रवाहाचे प्रतीक. गोलाकार घड्याळ आपल्या आयुष्यात सातत्य, स्थैर्य आणि वेळेचा नैसर्गिक प्रवाह यांचं प्रतीक मानलं जातं. अंडाकृती घड्याळ सुद्धा त्याच प्रकारे शुभ फलदायी मानलं जातं, कारण त्यामध्ये जीवनाचा विकास आणि नवीन आरंभ यांचा संदेश असतो. आजकाल बाजारात मिळणाऱ्या आकर्षक घड्याळांमध्ये आपण घरातील सदस्यांचे फोटो किंवा देवतांचे चित्र घालतो, पण ही गोष्ट वास्तुशास्त्राच्या दृष्टीने योग्य नाही. देवतेचे चित्र घड्याळात ठेवणे शास्त्रविरोधी आहे. घड्याळ म्हणजे सतत चालणारा, टिकटिक करणारा आणि अनेकदा धुळीत पडणारा असं एक भौतिक वस्तू आहे. देवाच्या प्रतिमेला आपण दररोज शुद्धता, पूजन, अगरबत्ती आणि नम्रतेने वंदन करतो. अशा पवित्र शक्तीला एका घड्याळात कैद करून ठेवणं हा एक प्रकारे देवतेचा अपमानच ठरतो. घड्याळ जेव्हा बंद पडतं, धुळीने झाकलं जातं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, तेव्हा त्या घड्याळात असलेली देवतेची प्रतिमा दुर्लक्षित होते. अशा स्थितीत ती घरातच नकारात्मक ऊर्जा पसरवते आणि शुभतेचा अभाव निर्माण करते. घरातील सदस्यांचे फोटो घड्याळात लावणे देखील योग्य नाही, कारण हे फोटो त्या व्यक्तीला वेळेच्या चौकटीत अडकवतात. वास्तूनुसार अशी मांडणी मानसिक व भावनिक स्थैर्यावर निर्माण करू शकते. फोटो आणि वेळ यांचा संगम अडकलेला काळ दाखवतो. जणू त्या व्यक्तीच्या जीवनप्रवाह, मानसिक विकास किंवा नशीब एका विशिष्ट चौकटीत थांबवण्यात येतो. जे घड्याळ चौकोनी, त्रिकोणी किंवा नुकीच्या कोपऱ्यांनी भरलेलं असतात ते वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं मानलं जातात. नुकीचे कोपरे कोणतीही वस्तू असो, घरात अशांती, तणाव आणि मानसिक अस्थैर्य आणतात. अशा कोपऱ्यांमधून तीव्र ऊर्जा बाहेर पडते, जी घरातील सौंदर्यावर परिणाम करते.
वास्तुशास्त्र सांगतं की घड्याळ हे केवळ काळ मोजणारी वस्तू नाही, तर ती तुमच्या घरातील ऊर्जेचं प्रतिबिंब असतं. घड्याळाचा योग्य प्रकार निवडला तर वेळ तुमच्या बाजूने काम करतं. सुखसमृद्धीची द्वार खुली होतात आणि नकारात्मकता दूर होते. गोल किंवा अंडाकृती घड्याळ निवडा, सकारात्मक ऊर्जा वाढते. देवाचे फोटो घड्याळात अजिबात लावू नका. हे अशुभ आणि शास्त्रविरोधी मानलं जातं. घरच्यांचे फोटोसुद्धा घड्याळात टाळा. मानसिक स्थैर्यावर परिणाम होतो. नुकीचे, त्रिकोणी किंवा कोपरे असलेले घड्याळ टाळा. नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. स्वच्छ, वेळ दाखवणारं आणि कार्यरत घड्याळ ठेवा. घरात चैतन्य राहतं. घड्याळ हे नेहमी स्वच्छ, सुस्थितीत आणि शुभ ठेवावं. मित्रांनो, जसं आपण आपलं व्यक्तिमत्व उजळण्यासाठी स्वतःच्या अंगकांतीकडे, कपड्यांकडे, सौंदर्याकडे लक्ष देतो, तसंच घरातील प्रत्येक वस्तूकडेही तेवढंच प्रेम, संवेदनशीलता आणि जाणीवपूर्वक लक्ष द्यायला हवं. त्यात सर्वात महत्त्वाचं स्थान आहे आपल्या घरातील घड्याळाचं. घड्याळ केवळ वेळ दाखवत नाही, ते घरातील ऊर्जेचं, हालचालीचं आणि भविष्यातील शक्यतांचं दर्पण आहे. म्हणूनच जेव्हा घड्याळ स्वच्छ, पॉलिश केलेलं आणि चांगल्या स्थितीत असतं, तेव्हा ते घरात शुभ कंपन निर्माण करतं. आपण अनेकदा पाहतो की घड्याळ महिनोमहिने धुळीने झाकलेले असतात. त्यावर काळे डाग, जळजळीत खुणा असतात. कधी त्याचा काच तुटलेला असतो, कधी काटा बंद पडलेला असतो. पण आपण दुर्लक्ष करत राहतो. हे फक्त दुर्लक्ष नाही, तर तर ते नि नियतीच्या वेळेच्या संकेतांकडे दुर्लक्ष करणारं राहतं. धुळीखाली झाकलेली वेळ म्हणजे भाग्याची मंदावलेली गती आणि स्वतःच्या आयुष्यातील उजळ क्षणांवर अज्ञानाचं आवरण. त्यामुळे नियमितपणे घड्याळ स्वच्छ करा. त्यावरचा काळसरपणा, बोटांचे ठसे, धूळ आणि नकारात्मकता पुसून टाका. जसं तुम्ही देवाची मूर्ती स्वच्छ करता, तसंच घड्याळही, कारण ते सुद्धा काळाचा देव आहे. अनेक वेळा आपण जुनं घड्याळ रिपेअर करून ठेवतो किंवा नवीन घड्याळ घेतल्यावर जुनं दुसऱ्या खोलीत लावतो, पण हे करताना आपण त्याच्या ऊर्जेच्या परिणामांकडे दुर्लक्ष करतो. खराब झालेली, बंद पडलेली किंवा वेळ चुकीची दाखवणारी घड्याळ घरात थांबलेली वेळ किंवा गोंधळलेले निर्णय हे दर्शवतात. अशा घड्याळांमुळे संधी हातातून जातात, यश लांबणीवर पडतं आणि घरातील शांततेवर सावळी पडते. त्यामुळे घरात एकाच वेळी अनेक जुनी घड्याळं ठेवणं टाळा. न वापरण्यायोग्य घड्याळं शक्यतो घरातून बाहेर काढून टाका किंवा दुरुस्त करूनच वापरा. फक्त शोभेसाठी ठेवलेली पण चालू नसलेली घड्याळ वास्तूनुसार अशुभ फळ देऊ शकतात.
स्वच्छ, झकास आणि स्पष्ट वेळ दाखवणारं घड्याळ हे जसं डोळ्यांना समाधान देतं तसंच ते मनालाही स्थैर्य देतं. ज्या घड्याळातून येणारी सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात समृद्धी, सौख्य आणि यशाचं किरण घेऊन येतं. तुमचं नशीब उजळवायचं असेल तर काळाच्या प्रतीकाशी मैत्री ठेवा. घड्याळ जेवढं सुंदर, स्वच्छ आणि चालू स्थितीत असेल तेवढंच तुमचं जीवनही गतिमान आणि तेजस्वी होईल. घड्याळ नेहमी स्वच्छ, धुळीमुक्त आणि दुरुस्त स्थितीत ठेवा. बंद पडलेली किंवा चुकीची वेळ दाखवणारी घड्याळं ताबडतोब दुरुस्त करा किंवा घराबाहेर ठेवा. जुन्या घड्याळांची भर घरात नको, ती वेळेची अडथळे निर्माण करतात. घड्याळ हे वेळेसोबत घरातील ऊर्जा आणि नशिबाचा आरसा आहे. त्याची योग्य देखभाल केल्यानं सौभाग्याचं दार खुलतं. वेळेला ओळखा, तीच तुम्हाला ओळख देईल. स्वच्छ घड्याळात चाललेली काट्यांची नित्य गती, तेवढ्याच गतीनं तुमचं भाग्यही चालेल तेजाकडे. कृपया असं कधीच करू नका. मित्रांनो, घरात जी जुनी, तुटलेली, धुळीने भरलेली किंवा बंद पडलेली घड्याळं ठेवणं हे घराच्या वातावरणासाठी अतिशय हानिकारक ठरू शकतात. घड्याळ हे केवळ वेळेचं प्रतीक नसून त्याचा थांबलेला किंवा खराब होणारा स्वरूप आपल्या जीवनातील प्रगतीचा मार्ग थांबवतो. अशा घड्याळांच्या आसपास नकारात्मक ऊर्जा साठते आणि ती घरातील लोकांच्या मनावर वाईट परिणाम करते. बंद पडलेली घड्याळं घरात ठेवल्यास त्या फक्त वेळ दाखवत नाही, तर आपल्या आयुष्यातील संधी, समाधान आणि समृद्धी देखील दाखवतात. अशा घड्याळांमुळे नवनवीन संधी आपल्यापासून दूर होतात, नकारात्मक विचार वाढतात आणि मनात निराशा घर करायला लागते. मित्रांनो, कृपया हे लक्षात ठेवा, घरातील वेळेची देवदूत असलेल्या कॅलेंडर आणि घड्याळाची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. हे दोन्ही उपकरणं फक्त वेळ दाखवून आपल्याला दिशा दाखवत नाही, तर येणाऱ्या काळाचं संकेत घेऊन आपल्याला पुढे जाण्याची, नव्या संधी स्वीकारण्याची प्रेरणा देतात. म्हणूनच घरात कधीही नवीन कॅलेंडरसह जुना कॅलेंडर ठेवू नका. जुना कॅलेंडर आपल्याला मागील काळात अडकून राहण्याचा संदेश देतो, त्यामुळे घरात अडथळे आणि स्थिरता येऊ शकते. नवीन कॅलेंडर म्हणजे नवीन सुरुवात, नवीन उमेद आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह. त्यामुळे जुन्या गोष्टींना जिथे ठेवायचं तिथेच ठेवून नव्या काळात स्वागत करणे हे जीवनाचा यशस्वी होण्याचा मंत्र आहे. तसेच घड्याळ कधीही गेलेल्या किंवा थांबलेल्या वेळेसोबत ठेवू नका. जेव्हा एखादं घड्याळ थांबतं तेव्हा त्याचा अर्थ असा की वेळेचा प्रवाह तुमच्या आयुष्यात थांबलेला आहे, ज्यामुळे प्रगतीमध्ये अडथळा निर्माण होतो आणि नकारात्मक परिणाम दिसू लागतात. परंतु थोडेसे पुढे ठेवलेलं घड्याळ म्हणजे तुमच्या जीवनातील वेळेवर जागरूकतेचा आणि नियोजनाचा संदेश देतं. तुम्ही तुमच्या घड्याळाला पाच दहा मिनिटे पुढे ठेवू शकता, ज्यामुळे वेळेच्या दुष्परिणामापासून संरक्षण होतं आणि तुमच्या आयुष्यात नवी उमेद आणि ऊर्जा कायम राहतं.
नवीन कॅलेंडर येणाऱ्या काळाचा शुभ संकेत असतो, तर जुना कॅलेंडर मागील काळात अडकण्याचा संकेत. म्हणूनच घरात कधीही नवीन कॅलेंडरसह जुना कॅलेंडर एकत्र ठेवू नका. घड्याळ कधीही बंद पडलेलं किंवा थांबलेलं ठेवू नका. ते वेळेच्या प्रवाहात अडथळा आणू शकतं. थोडं पुढे ठेवलेलं घड्याळ वेळेच्या नकारात्मक परिणामापासून तुमचं संरक्षण करतं आणि आयुष्यात सतत प्रगतीची प्रेरणा देतं. याप्रमाणे वेळेच्या आणि कालगणनेच्या या दोन महत्त्वाच्या उपकरणांना योग्य काळजी घेऊन आणि वास्तुशास्त्रामध्ये ठिकाण देऊन आपण आपल्या घरात सदैव सकारात्मक सुवर्णमयी वेळ आणि समृद्धी टिकवू शकतो. मित्रांनो, एक छोटा पण प्रभावी उपाय, घड्याळ आणि कॅलेंडर यांचा काळजीपूर्वक वापर. घरातील बंद पडलेली घड्याळ आणि जुना कॅलेंडर हे फक्त वेळेचे प्रतीक नसून तुमच्या जीवनातील भाग्य, संधी आणि प्रगतीला थांबवणारे अडथळे देखील ठरू शकतात. असे उपकरणं जेव्हा थांबतात ते किंवा जुने होतात तेव्हा त्यांचा नकारात्मक प्रभाव आपल्या आयुष्यावर परिणाम करतो. म्हणूनच आयुष्यात सातत्याने वेळेच्या प्रवाहासोबत पुढे जाण्यासाठी वेळोवेळी घड्याळ आणि कॅलेंडर नवीन करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून घरातील सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहील आणि नवीन संधींचे दार आपल्यासाठी खुले राहतील. घड्याळ आणि कॅलेंडर ठेवल्या जाणाऱ्या ठिकाणही लक्षात घेणे आवश्यक आहे. कॅलेंडर कधीही झोपण्याच्या खोलीत किंवा मुख्य दरवाजाच्या जवळ लावू नका, कारण अशा ठिकाणी यांचे असणे अशुभ मानले जाते. झोपेच्या खोलीत कॅलेंडर असणे मनावर ताण वाढवू शकतं, तर मुख्य दरवाजाजवळ कॅलेंडर ठेवणे हे घरातील ऊर्जा प्रवाहात अडथळा आणते. तसेच घरात जुनी घड्याळ असल्यास ती कुणालाही दान करणे हे अत्यंत शुभकार्य समजले जाते. जुनी घड्याळ जर घरात ठेवली तर ती थांबलेली वेळ आणि थांबलेली संधी या दोन्हींचं प्रतीक ठरते. परंतु तू गरजू लोकांना देऊ केल्यास त्या नकारात्मकतेपासून मुक्त होऊन तुमच्या जीवनात नवीन प्रकाश आणि सुवर्ण भविष्य येण्याची शक्यता वाढते. बंद पडलेली घड्याळ आणि जुना कॅलेंडर तुमच्या जीवनातील संधी आणि भाग्य थांबवतात. त्यामुळे वेळोवेळी घड्याळ आणि कॅलेंडर बदलणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा कायम राहील. कॅलेंडर झोपण्याच्या खोलीत किंवा मुख्य दरवाजाजवळ कधीही ठेवू नका, कारण ते अशुभ मानले जाते. घरात जुनी घड्याळ असल्यास ती गरजू व्यक्तीला दान करा, ज्यामुळे वाईट काळ निघून जातो आणि तुम्हाला नवीन शुभ संधी प्राप्त होते. हे एक छोटं पण अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे.
ज्यामुळे घरातील वेळेचा प्रवाह सुरळीत चालतो आणि जीवनात सातत्याने सौख्य, शांती आणि समृद्धी येते. काळजीपूर्वक काळाची जाणीव ठेवून आपण आपल्या भाग्याला नेहमी उजळू शकतो. तर मग प्रिय मित्रांनो, होत्या वास्तुशास्त्रानुसार घड्याळाशी आणि कॅलेंडर संबंधित काही अतिशय महत्त्वाच्या आणि उपयुक्त अशा टिप्स, ज्या तुमच्या घरातील वेळेची, ऊर्जा प्रवाहाची आणि सौभाग्याची दिशा बदलू शकतात. पण अनेकदा घरामधील लहान सहान वस्तूंना दुर्लक्ष करतो, पण अशा छोट्या गोष्टींचाही आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. योग्य ठिकाणी लावलेलं एक साधं घड्याळ सुद्धा तुमच्या नशिबाचा काटा सकारात्मकतेकडे वळवू शकतो. जर आजची ही माहिती तुम्हाला उपयुक्त, रंजक किंवा नव्याने विचार करायला लावणारी वाटली असेल तर आम्हाला खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रोत्साहन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या जिवलग मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन आध्यात्मिक आणि विचारांना चालना देणाऱ्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या घरात वेळेचा सदुपयोग होवो, सौभाग्य नांदो आणि श्री स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. धन्यवाद. श्री swami samarth.